आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दोन नागरिकांना जीवदान देणारे पोलीस शिपाई सुशांत रणवरे यांचा जीवन रक्षा पुरस्कारानं गौरव. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. औंध बाणेर लिंक रोड आणि येरवडा गोल्फ चौक येथे हृदयविकाराचा झटका आलेल्या दोन नागरिकांचे प्राण वाचवून पोलीस शिपाई सुशांत काशिनाथ रणवरे यांनी केलेल्या कामगिरीची दखल शासनानं घेतली आहे. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री तसेच पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी रणवरे यांच्या कामगारी कामगिरीचं कौतुक केलं असून नुकत्याच एका कार्यक्रमात रणवरे यांना मोहोळ यांच्या हस्ते पुणे शहर जीवन रक्षा पुरस्कार दोन हजार पंचवीसनं गौरवण्यात आलं. यावेळी भाजपचे पुणे कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील कांबळे, पोलीस विभागाचे परिमंडळ एकचे पोलीस आयुक्त ऋषिकेश रावल आणि भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक गणेश बिडकर आदी मान्यवर उपस्थित होते. Action Maharashtra news, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.